बुलढाणा जिल्ह्यातील जळगांव जामोद मतदारसंघात 600 लोकसंख्येच्या गावातील आणि या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, जलयोद्धा म्हणून शासनाच्या दप्तरी सुप्रसिद्ध आणि आताच राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आणि 20 वर्षापासून आमदार असलेले संजय कुटे साहेब यांच्या मतदारसंघातील गोमाल या गावात 200 लोकांना दूषित पाणी प्यावं लागत असल्यानं अतिसार व गॅस्ट्रोची लागण झाली असून 3 लोकांचा मृत्यू झाला आहे. गोमाल या गावात जाण्यासाठी अद्याप साधा रस्ता सुद्धा नाही आहे, तर बाकीचा सुविधा दुराचं. देशाला स्वातंत्र्य मिळवून 77 वर्ष पूर्ण झाले असूनही या गावातील लोकांना आमदार साहेबांच्या गावातील दवाखान्यात झोळी करून चिखल तुडवीत जावं लागत आहे. बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव हे यांचं गावातील लोकांचे मते घेऊन 15 वर्षी खासदार आणि सध्या केंद्रातील भाजप सरकारमध्ये आरोग्यमंत्री म्हणूनच आहेत. जळगांव जामोद येथील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप वाफेकर यांना माहिती मिळताच ते आदिवासी गोमाल गावात आपली पत्नी डॉक्टर स्वाती वाकेकर व स्टाफसह औषध तासाथा डोक्यावर घेऊन 10 किलोमीटर पायी चिखल तुडवून गोमाल गावात जाऊन तेथे एका घरात वाटेकर रोग्यांना सलाईन लावली व औषध गोळ्या देऊन उपचार केला. गोमाल गावातील 200 ते 250 लोकांवर या देवदूत डॉक्टरांनी त्यांना जीवदान दिले. जळगांव जामोद मतदारसंघ हे आमदार संजय कुटे स्वतः डॉक्टर असून सुद्धा त्यांनी कोणत्याही उपचारासाठी दाखल घेतली नाही. जिल्ह्याचे खासदारांना सुद्धा भेट दिली नाही. त्या दिवशी अकोल्याला एका कार्यक्रमाला आले असता मतदारसंघातून रेल्वेने मुंबईला गेले, तरीही साधी गोमाल गावाला भेट दिली नाही. त्याबद्दल परिसरातील नागरिक खंत व्यक्त करतात. तरी गोमाल गावाला सुद्धा कोण व कधी मिळणार अशी जनतेत चर्चासत्र सुरू आहे. MAHA NEWS 7 साठी प्रतिनिधी सचिन पाटील, बुलढाणा.
मध्य नागपुर का पहला ट्रेनिंग इंस्टीट्यूट जो देता है आपको 100% जॉब गारंटी, अकाउंट्स, फाइनेंस और टैक्सेशन के क्षेत्र में। मल्टीपल करियर ऑप्शंस के साथ पाएं जॉब हमारे प्लेसमेंट ऑफिसेस में। आज ही एनरोल करें ICA Edu Skills Private Limited. हमारा पता है plot number 46, Shivam apartment, third floor, opposite Vasundhara IVF centre, doctor Munje Marg, Dhantoli, Nagpur 440012. संपर्क करें 9226466779.